सर, काय सांगाल, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे परिवर्तन रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अनुज पाटील यांच्या प्रचारार्थ ही परिवर्तन यात्रा जळगाव शहरातील सर्व बाजूला पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या भागातून निघणार आहे आणि परिवर्तनाचा संकल्प शहराने केलेला आहे. त्याचं जागरण करण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही परिवर्तन यात्रा आहे. या परिवर्तन यात्रेच्या माध्यमातून जळगावकर जनतेला या जळगाव शहरामध्ये परिवर्तन करण्याची खूप मोठी संधी आहे. गेल्या 10 वर्षापासून या शहराचा कोणताही विकास झालेला नाही. आमचं शहर बकाल झालेलं आहे. म्हणून सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांनी प्रेरित होऊन डॉक्टर अनुज पाटील हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी करत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विकास आराखडा 2 दिवसापूर्वी संपूर्ण जनतेने बघितलेला आहे. गेल्या 15 दिवसाच्या प्रचारामध्ये आम्ही फक्त आणि फक्त विकासाबद्दल बोललेलो आहोत, शहराबद्दल बोललेलो आहोत, उद्योगधंद्यांबद्दल बोललेलो आहोत, तरुणांच्या रोजगारांबद्दल बोललेलो आहोत. इतर सगळ्या पक्षामध्ये तो काय बोलला, हा काय बोलला याच्यात 15 दिवस घालवलेले आहेत. आणि या अशा वातावरणामध्ये पहिली संधी ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आहे. जनतेला आव्हान आहे, 20 तारखेला 1 नंबरचं बटन दाबून डॉक्टर अनुज पाटील यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं आणि परिवर्तन यात्रेत सामील व्हावं, हीच नम्र विनंती.
सर, 15 दिवसापासून प्रचार चालू आहे आपला, तर जनतेचा आपल्याला काय प्रतिसाद आहे?
जनतेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे. आम्हाला सुशिक्षित माणूस पाहिजे. सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी अतिशय उत्तम आणि वेल एज्युकेटेड उमेदवार आम्हाला दिल्यामुळे आम्हाला मतदानाचा मार्ग मोकळा झाला आहे. 20 तारखेला आम्ही कुठल्याही प्रकारच्या सुटीवर न जाता आम्ही आणि आमचे नातेवाईक सगळे मिळून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला म्हणजेच सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना मतदान करू. या सगळ्या जळगाव शहरातील नागरिकांची मानसिकता तयार झाली.
सर, एकीकडे प्रचार फेरीसाठी हजारोची गर्दी फिरत आहे आणि आपल्याकडे मोजके कार्यकर्ते आहेत.
आम्हाला पण लाखोची गर्दी जमवता आली असती ती पैसे देऊन, पण आम्हाला तशी लोक नको आहेत. जे मनापासून मतदान करू इच्छितात, जे मनापासून राजसाहेबांना मानू इच्छितात, ती सगळी लोक आज जरी इथे तुम्हाला 50-100 लोक दिसत असले तरी जळगाव शहरातील हजारो लोकांच्या हृदयात सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत आणि तीच आमची ताकद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला विजयी रथाकडे घेऊन जाईल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, आदरणीय राज ठाकरे साहेबांचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
सर, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे परिवर्तन यात्रा काढण्यात आलेली आहे आणि या यात्रेनिमित्त आपण लोकांना काय आवाहन करणार आहात?
जसं जळगावमध्ये आता परिवर्तनाची गरज आहे, लोक जुन्या राजकारण्यांना कंटाळले आहेत, विकास होत नाहीये, त्या दृष्टीने माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आराखड्यावरती आम्ही चालून महाराष्ट्राचा, जळगावचा पूर्ण विकास करण्यासाठी एक परिवर्तन घडवून आणणार आहे आणि ते परिवर्तन घडवून आणण्यासाठीच आम्ही ही परिवर्तन यात्रा आज म्हणजे सुरू करून नंतर तिचा आम्ही सांगता करणार आहेत आणि प्रचाराला नंतर आम्ही सांगता देणार आहोत.
सर,
इंजिन इंगित इंगित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे इंगित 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 महाराष्ट्र निर्माण सेनेचा,
अण्णा, हळू घ्या.
राज ठाकरे साहेबांचा.
जळगावच्या मजबूत आणि सर्वांगीण बहुमताने विजयी. जळगाव विधानसभा निवडणुकीत आपले मनसेचे अधिकृत.